श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता बघा, बरेच जण म्हणतात की सेवा कशी करावी, सेवा करायला वेळ मिळत नाही आणि घरातले खूप खूप सारे असे कामं असतात. तर आज तेच दाखवणार आहे मी तुम्हाला की घरातले कामं करूनही कशी सेवा करायची, म्हणजे आपण वेळात वेळ काढून सेवा कशी करायची. कामं तर असतात घरातले, मला पण माहिती आहे आणि सर्वांनाच असतात, पण त्याच्यातूनही कसा वेळ काढायचा. आता बघू शकता तुम्ही, आता सकाळचं हे माझं रुटीन आहे आणि मुली नऊ वाजता स्कूलला जातात आणि नऊ साडेनऊ वाजेपर्यंत हे पण त्यांच्या ड्युटीला जातात. तर मग ते म्हणजे ते जाईपर्यंत मला माझे काही कामं सुचत नाही, मी त्यांच्याच राड्यामध्ये असते, त्यांचं हे आवरून द्या ते आवरून द्या. पण ते गेल्यावर मग मला मी केंद्रातून आरतीहून येते आणि मग तिथून पुढे मग मला माझे कामं करायला वेळ मिळतो. तर तेच आज तुम्हाला दाखवणार आहे की मी पण घरातले कामं वगैरे सर्व काही बघून सेवा कशी करते, सेवेसाठी वेळ कसा काढते. तर आता हे सकाळचं रुटीन आहे. अजून माझी देवपूजा वगैरे सर्व काही राहिलेलं आहे. आज गुरुवार आहे, लक्ष्मीची पूजा वगैरे पण मांडायची आहे आणि काही साहित्य वगैरे आणलेलं नाही, म्हणजे हारं पानं वगैरे असं काहीच आणलेलं नाही आहे, ते सर्व आणायचं आहे. तर मुलींना टिफिनला काय द्यायचं, आता त्यांना गुरुवार असतो, मला पण गुरुवार आहे. तर मग त्या दोघींसाठी टिफिनला तर पोळी वगैरे, त्या म्हटल्या आम्हाला पोळी वगैरे नको देऊ, दुसरं काहीतरी दे. आता दुसरं काहीतरी म्हणजे त्यांचं काय राहतं म्हणणं की मॅगी दे नाही तर पास्ता दे असं राहतं. तर म्हटलं तसं काही नको, त्यांना काय पोट वगैरे भरणार नाही तुमचं, दुपारी आल्या की पुन्हा हे करताल. मग मस्त त्यांना मुगाच्या डाळीची खिचडी करून दिली, जी त्या आवडीनं खातात. तर जास्त तिखट वगैरे नाही, दोन तीन मिरच्या टाकल्या हिरव्या आणि मस्त अशी खिचडी मुगाच्या डाळीची केली. तर आज काढा वगैरे प्यायचा नाही आहे, कारण आज उपवास आहे आणि तो त्या काढ्यामध्ये कसं हळद वगैरे राहते आणि उपवासाला हळद चालत नाही. मग म्हटलं आज काढा नाही प्यायचा, आपल्याला चालत नाही, तर मग मस्त काळा चहा पिऊया. तर खिचडी करता करता चहा पण मी माझा करून घेतला. आणि माझं कसं आहे, मला खूप जास्त गरम चहा नाही प्यावं वाटत, मी थोडासा चहा कपामध्ये टाकला की थोडा वेळ तसा ठेवते आणि मग नंतर पिते, तसंच मला आवडतो. नाही तर मग माझ्या जिभेला चटका बसेल, होटाला चटका बसेल असं म्हणजे <laughs> असं होतं. तर मग थोडासा थंड होऊ देते मी, तोपर्यंत मग त्यांची कामं आवरून घेते. आता दिव्यांका आंघोळीला गेली आहे आणि हिचं चाललं आहे काहीतरी, कारण ही जास्त टाईमपास करते, ती तरी लवकर आवरती, हिला आवर आवर करावं लागतं. आमची तर उलटं आहे, लहान लहानीला पटकन आवरती, मोठीला उशीर लागतो आवरायला, म्हणजे ती टाईमपास जास्त करते. आता तिचं पाणी तापते, ती आंघोळ करायला गेली. तर डोकं वगैरे धुवायचं असेल तर मी घालते आंघोळ, आणि एरवी जर आंघोळ नुसती करायची असली तर मग त्या त्यांच्या हाताने करतात. आता माझं एवढं सर्व काही झाल्यावर नंतर चहा थोडासा थंड झाल्यावर मग चहा पिऊन घ्यायचा आणि देवपूजा करून घेते. म्हणजे खिचडी लावून दिली की देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाली की मग नंतर आपल्या केंद्रात जायला आपण मोकळे. आता नऊ ते दहा असा टाईम असला मला, कारण माझं कसं आहे नऊ वाजेपर्यंत मुली जातात आणि तोपर्यंत स्वयंपाक आणि देवपूजा हे दोन कामं माझे झालेलेच पाहिजे. तर मग माझे कसं बरोबर वेळेवर कामं सर्व काही आवरतात. नाहीतर मग देवपूजा जर नाही झाली म्हटलं नऊ वाजेपर्यंत तर मग न मुली गेल्यावर नऊ वाजे नऊ ते साडेनऊ मग देवपूजा होते. त्याच्यानंतर मग बाकीचे कामं मग थोडंसं लांबतच चालतं काम. तर असं असतं माझं रोजचं रुटीन. तर आता चहा पिते आणि चहा पिता पिता पण असे कामं मधामध्ये येतात. आता ती आंघोळीला गेली, ती टावेलसाठी मला आवाज देते, टावेल दे टावेल दे म्हणून. आणि अनुष्काला म्हटलं तर अनुष्का काही देत नाही, कारण अनुष्का म्हणते मग तिनं देलता का मला त्यावेळेस, मग आता मी नाही देणार तिला, असं त्या दोघी असं चालतं त्या दोघींचं. तर हे तांदूळ मी काल ज्वारीसोबत चाळले होते, तर ती वरतीच भरणी राहिली होती. तर आता खिचडी करायची होती म्हणून तिला म्हटलं आण वरचे तांदूळ. तोपर्यंत मग आधण पण आलेलं होतं खिचडीचं. तर मस्तपैकी तांदूळ कसं चाळून ठेवले ना की मग संपेपर्यंत तांदळाला काय होत नाही, तांदूळ चांगलेच राहतात. तसं तांदळामध्ये काही एवढं घाण वगैरे नसते, पण चाळून ठेवलेले बरे राहतात. आपल्याला पण कधीमधी समजा घेऊन लगेच करायला मोकळे आपण, म्हणजे साफसफाई जास्त करायची काम पडत नाही. आणि माझं कसं राहतं ना, मी सकाळीच आवरून घेते, केंद्रात जाते. आता केंद्रात जायची पण सवय इतकी झालेली की नाही गेलं तर करमत नाही. आणि तिथे गेले की माझं म्हणजे रोजचं जे काही सेवा असते नित्यसेवा, तिथूनच मी करून येते, म्हणजे सवय तशी झालेली. तिथे जर नाही केली आणि आपण समजा एखाद्या वेळेस म्हटलं आता चला घाई आहे आपल्याला घरी जाऊन करू, नाही घरी सेवा होतच नाही. ती नित्यसेवा जर म्हटलं ना घरी होतच नाही, असं आहे. तिथेच करून आलं तरच सेवा होते. आणि मला सवय पण झालेली, मी तिथेच करून घेते. तर हे स्वामींपसलं तीर्थ. तर आता दिव्यांकाला प्यायला दिलं मी, म्हणजे टाकून वगैरे देत नाही मुलींना किंवा मी असं आम्ही पेत असतो. आता मी चहा पिलेला होता म्हणून तिला प्यायला दिलं. आणि म्हणजे कोणी जे हजर असेल त्यांना ते प्यायला देत असते. म्हणजे आपण म्हणतो ना जे हजीर ते वजीर ते जसं. तर आज स्वामींचं वस्त्र पण चेंज करायचं होतं आणि खालचं देवघरातलं पण. तर मस्तपैकी वस्त्र पण चेंज केलं, सर्व सकाळी साहित्य त्याच्यातलं काढून घेतलं. आता याला पण थोडासा माझा वेळ जाणार आहे, पण माझं कसं आता जास्त मला काही स्वयंपाकाचं हे नाही, मुलींचं सगळं आवरून झालेलं आहे. तर मुलींचं आवरून दिलं, त्याच्यानंतर मग मी केंद्रात गेले माझं आवरून वगैरे. तर बघू शकता गुरुवारची किती अक्षरशः गेटसुद्धा बंद केलं, इतकी गर्दी. आणि काय मला हेच कळत नाही की गुरुवारी एवढी गर्दी का होते, म्हणजे एरवी स्वामी केंद्रात नसतात का? गुरुवारीच इतके लोकं येतात ना की भरपूर अशी म्हणजे मुंग्यासारखे लोकं केंद्रामध्ये येतात. आता सकाळी हे तरी कमी आहे, संध्याकाळच्या आरतीला जर म्हटलं ना तर मग तर इतकी जागा लगे म्हणजे उभा राहायला पण जागा राहत नाही, इतकी गर्दी होऊन जाते.
तर चला आज पण तुम्हीसुद्धा स्वामींचं दर्शन घ्या गुरुवारचं. हे जे वस्त्र आहे ते मी काल शिवलं होतं आणि हे आज घालायला दिलं होतं स्वामींना. तर मस्त स्वामींना वस्त्र दिसते. कोणाचं होतं काय माहिती, भरपूर दिवस झालं आलेलं होतं, पण आज दिलं. तर हे दळण दोन दिवस झालं करून ठेवले, पण त्यांच्यापाशी द्यायचं काही लक्षातच राहत नव्हतं. तर आज त्यांच्याकडे देते मी. तर बारा सव्वा बारा झाली मला केंद्रातून यायला. तर आत्ताच त्यांच्यापाशी दळण दिलं, कारण त्यांना दळण जर आणायचं म्हटलं त्यांच्याजवळ, आता इकडं आले तसं गिरणी खूप जास्त लांब झाली आणि पहिलं तरी थोडीशी जवळ होती, आता लांब झाली, त्याच्यामुळं आता मी काही जात नाही दळण आणायला, कारण दळण जवळपास दहा पंधरा किलो दळण असतं आणि मग इतकं ओझं घेऊन जाणं येणं, पुन्हा इतक्या वरती चढणं. आता मी इकडं आलं तसं दळण आणत नाही, यांच्याकडे देते की स्वामींना काळजी असते म्हणून. तर त्यांनी एवढे लाडू हे वाटले पण खाल्ला नाही. आम्हाला वाटलं खाल्ला असेल, पण नंतर मला ते म्हणतात लाडू आहे का, तर म्हटलं आम्ही खाल्ला. म्हटलं तुम्ही खाल्ला नाही का? नाही म्हणे खाल्लाच नाही मी. तर मग आत्ता लाडू त्यांनी आणला. ते म्हणले पाय किती स्वामींना काळजी आहे ते, की लाडू त्यांना आत्ता मिळाला. म्हणजे बघा सर्व लाडू संपले होते आणि आत्ता लाडू दोन लाडू ते घेऊन आले. म्हणजे स्वामींना वाटलं असेल अरे एवढे यांना लाडू वाटले पण यांनी एक पण खाल्ला नाही आहे. आणि घरीसुद्धा त्यांनी आमच्या पुरतेच दिले होते म्हणजे. तर स्वामींनाच काळजी म्हणावं आहे की नाही. तर असं झालं. त्याच्यानंतर आता केंद्रातून येऊन म्हणजे बराच वेळ झाला, एक व्हिडिओ पण केला चक्रराज यंत्रावर, नक्की बघा तुम्ही. तुम्हाला जर स्थापना वगैरे करायची असेल तर त्याच्यात मी पूर्ण सेवा वगैरे सांगितलेली आहे. तशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी श्री चक्रराज यंत्राची स्थापना करू शकता, नवीन जर असेल तर. आणि तुमच्याकडे पहिलं पण असेल तर त्याची रोज कशी सेवा करायची ते पण मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता पूजा आता आता पूजा तर काय मांडलेली नाही आहे, गुरुवारची पूजा पण मांडायची आहे, पण आता बारा वाजून गेलेली आहे, त्याच्यामुळं दुपारी पूजा मांडत नसतात. जर बार मांडायची असेल तर बाराच्या अगोदरच मांडायची असते किंवा नंतर मग तुम्ही सायंकाळच्या वेळेस मांडू शकता. तर आता मी मांडणार नाही आहे. आता घरातली कामं वगैरे आज फरची वगैरे पुसत नाही, आता फरची नाही पुसणार. देवघरामध्ये जिथे मला पूजा मांडायची तेवढं पुसून घेईल आणि तिथे पूजा मांडून देईल. तर असं झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला सांगायचं की सर्व काही हँडल करून म्हणजे घरातली कामं, व्हिडिओ, त्याच्यानंतर मग सेवाला वेळ कसा मिळतो, म्हणजे याच्याविषयीच आजचा व्हिडिओ आहे की सर्व कामं करून सेवेला वेळ मी कसा काढते. कारण काय होतं ना की इकडं मला इकडं राहायला आलं तसं माझं काम वाढलेलं आहे, म्हणजे घरातले कामं, आता स्वयंपाक वगैरे तर तेच आहे, काय माणसं वाढलेलं नाही, पण काम वाढलं. पहिलं तिथं कसं होतं, छोटंसं घर होतं, मग तेव्हाच माझं काम आवरायचं, पण आता तसं झालेलं नाही. आता काम इतकं वाढलेलं आहे की मला दिवस पुरेना कामाला. कालच मी तुम्हाला सांगितलं होतं की आता उठायला पण लवकर सुरुवात केली, सकाळी लवकर उठायला लागले.
तर सकाळी मुली जाईपर्यंत तर त्यांच्याच राड्यामध्ये असते मी. त्याच्यानंतर मग केंद्रात जायची वेळ होते आणि केंद्रात पण आता अशी सवय झाली की म्हणजे गेल्याशिवाय करमतच नाही, नकोच वाटतं. म्हणजे तो टाईम ठरलेलाच आहे की आता जायचंच आपल्याला म्हणून. मग घरातले किती कामं असो किती राडा असो तो सोडून मग मी जातेच. मग ती आरती करून येते. मग आरती करून आल्यावर समजा मग मुली गेल्यावर जर कामं काही करता आले तर करते, म्हणजे भांडे किंवा कपडे वगैरे धुवायचं असेल तर मग वेळ असेल, वेळेनुसार असतं माझं. माझं जर आवरलेलं असेल तर मग मी काम करते. म्हणजे तर आज माझं आवरलेलं होतं, मग मी कपडे लगेच धुवून टाकले. वेळ होता मला, साडेनऊच वाजले होते. तर दहा वाजता मी केंद्रात गेलते, तर कपडे झालते, कपडे धुवून गेले समजा. आता भांडे राहिलेले आहेत, तर पण भांडे जास्त काही नाही आहे. मुलींचं तेवढंच खिचडी वगैरे त्यांना केली ती, त्याचेच भांडे आहेत आणि त्यांना साबुदाणा केला. आता भांडे मी मुली आल्यावरच धुईन, म्हणजे त्यांचे टिफिन वगैरे सर्व काही एकत्र घासले जातात. तर असं सायंकाळीच मांड सायंकाळीच मांडणार आहे. म्हणजे आत पूजा काय करीन मी, पूजा मांडेल आणि लगेच पोथी वगैरे ती कहाणी वगैरे वाचून घेईल. आणि सेवा आता काय करायचं आहे, आता सेवा करायची आहे. तर आता सेवा करते वेळेस तुम्हाला काही दाखवणार नाही आहे मी, कारण सेवा
माहिती का अं, नंतर नाही का मग दिव्यांका त्या पोरीसोबत राहते ना, तर नाही का ती पोरगी वॉशरूमला गेलती बरं, मी पण आणते वॉशरूमला. तर नाही का पोरगी तुझी ना.
हा माझी पोरगी आहे.
मी कोणाची मग
<laughs> धर ना मग, तू पण माझीच आहे ना.
हम्म.
तर आता मुली स्कूलमधून आल्या. मुली म्हणजे मी आणलं नाही, यांनीच जाऊन आणलं. हे यांना फोन केला कुठे आहेत म्हणून, कारण मग ते जवळपास असले त्यांना म्हटलं आणा की मग आणतात ते. तर मग ते केंद्रातच होते, म्हणजे केंद्रात आहे. मग म्हटलं मुलींना आणा, तर त्यांना आणलं. तर मग मला मी सकाळी तो एक कप चहा पिल्याला त्याच्यावरच होते. आता वाजले तीन. तर मग कसं तरी होऊ लागलं, भूक लागली होती आणि काय खाऊ तर काही कळलं गेलं, कारण गोड खाऊ वाटत नाही असं झालं. मग त्यांनी त्यांना बदाम शेक सांगितला होता, बदाम शेक आणला त्यांनी. मग आम्ही तिघी मायलेकीनं तो पिला. त्याच्यानंतर मग मी केंद्रामध्ये सेवा करून घेतली होती. आता केंद्रामध्ये एक जण इतकं मार्गदर्शन करत होता, एक तास त्यानं मार्गदर्शन केलं. तर आपण काही इतकं ऐकायला आता ते काही ज्या गोष्टी माहिती आहेत आपल्याला तेच तो सांगत होता. मग म्हटलं आता हे ऐकायला ऐकण्यापेक्षा आपली सेवा इथे बसल्या बसल्या होऊन जाते, कारण पंधरा वीस मिनटं ऐकायला बरं वाटतं, पण एक एक तास जर तुम्ही बोलत असता तर मग इतकं वेळ ऐकायला बायकासुद्धा तिथल्या बसल्या बसल्या इतक्या कुरकुर करत होत्या ना की अक्षरशः बायका उठल्या मनाने, परंतु तरी तो व्यक्ती काही थांबला नाही बोलायचं.
मग तिथेच ब माझी सेवा झ पूर्ण झाली आणि माझी नित्यसेवा सहसा केंद्रातच होऊन जाते. त्याच्यानंतर मी घरी आले. घरी आल्यावर त्याच्यानंतर मग व्हिडिओ केला. घरातले छोटे मोठे कामं, आता जे कामं आपण म्हणतो ना की वेळ खूप जातो त्याच्यामध्ये, पण ते कामं दिसत नाही असे कामं, आणि ते कामं सर्व काही करून घेतले. त्याच्यानंतर मग पूजा वगैरे मांडली नव्हती मी. पूजा आता सायंकाळच्या वेळेसच मांडणार आहे, कारण मला बारा सव्वा बारा झाले ते केंद्रात यायलाच. तर आज व्हिडिओ केला होता मी चक्राज यंत्रावर. तर म्हटलं चला आपल्या घरचं पण जे चक्राज यंत्र आहे त्याची पण आपण आज पंचोपचार पूजा करूया. तर त्याची पण मग मी आज पंचोपचार पूजा केली, कारण आपण व्हिडिओ करतो जेव्हा माहिती सांगतो ना तेव्हा आपल्यामध्ये पण एक उत्साह येतो आणि अजून सेवा करावीशी वाटते. तर मग अशी पंचोपचार पूजा मी रोज करत नाही, आजच केली. पंचोपचार जी तुम्हाला सांगितली मी मंत्र म्हणून समजा आपण त्याच्यावर अभिषेक किंवा कुंकुमार्चन रोज करायचं, तशीच सेवा मी करत असते. अशी पंचोपचार करत नाही समजा. तर मस्त पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आता हे सहा सव्वा सहा झाले होते. तर असंच माझं रोजचं रुटीन राहतं असतं समजा. दुपारीच थोडासा वेळ मला मिळतो, त्यावेळेसच मी काही सेवा असतील, सेवा म्हणजे दुपारचा वेळ माझा व्हिडिओ करण्यामध्ये त्याच्यामध्ये जातो आणि सायंकाळचा जे वेळ असतो तो सेवामध्ये माझा असतो. समजा सेवा मुली आल्या त्यांचं आवरून दिलं, चार तीनला ते येत्या, चार वाजेपर्यंत त्यांचं आवरतं. त्याच्यानंतर मग मला आपण स्वयंपाक काही इतक्या लवकर करत नाही, आमचा सात साडेसातच्या नंतर स्वयंपाक होतो, तोपर्यंत मग माझं कसं सेवा वगैरे होऊन जाते. असाच मी वेळ काढते पूर्ण दिवसामधून सेवेसाठी, सगळे काही कामं आवरून पण सेवा करते. तर मस्त आज तुपाचा दिवा तेलाचा दिवा पण लावला होता दरवाजासमोर, हळदीचं लेपन, तर मधातच कोणतरी पाय दिला होता, तर ती अनुष्का दिव्यांकानेच कोणतरी दिला असेल. तर बघा बघू शकता अशी मस्त पूजा वगैरे आरती देवीची झाली. तुम्ही सुद्धा आशीर्वाद घ्या.
श्री स्वामी
तर आताच पूजा वगैरे सर्व झालेली आहे, बघू शकता मस्त प्रसन्न वाटतंय. कारण सायंकाळी पूजा आपण केली, दिवसभर पूजा मांडून ठेवली आणि सायंकाळी अशी कहाणी वाचून आरती वगैरे केली, धूपदीप दाखवला, तर एकदम प्रसन्न वाटतं आणि घरसुद्धा एकदम असं घरात एक प्रसन्नता येते. कारण सायंकाळची वेळी लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्याच्यामुळं सायं सहसा सांगितलं जातं की सायंकाळच्या वेळेस जे उपाय वगैरे करत असतो आपण ते सायंकाळच्या वेळेसच करावे. तर आताच माझी पूजा वगैरे सर्व झाली, आता स्वयंपाक करून त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे करून घेईल. तर असंच दिवसभराचं रुटीन राहतं, सर्व काही कामं वगैरे सर्व बघून त्याच्यानंतर सेवा करणं, म्हणजे कामात काम करून, म्हणजे काम कितीही असो, कामं काही आपले संपणार नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा सेवेला वेळ काढायचा. जो व्यक्ती चोवीस तासातून एक तास जर सेवेला जर दिले ना तर पूर्ण आयुष्याचं कल्याण होतं असं मी म्हणेल तुम्हाला. कारण कामं बघा, कामं असतातच, कामाला काही आपण हे करणार आहे म्हणजे माणूस संपेल पण काम संपणार नाही, असं त्याची गत्यंतर असते. संसार हा करावा लागत नाही, म्हणजे आमच्या केंद्रामध्ये काका नेहमी सांगायचे, संसार करावा लागत नाही, तो होत असतो. तुम्हाला अध्यात्म करावं लागतं. तुम्हाला अध्यात्म केल्यावर तुमचा संसार सुखाचा चालतो आणि त्याला तुम्हाला काही करायची गरज नसतो, ते व्यवस्थित चालत असतो, तुम्हाला त्याला चालवायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे घरा घरातली कामं हे होतच राहतात आणि ते चालतच राहतात. त्याच्यातून पण सेवेला वेळ काढणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला माहिती असतं की कोणते कामं कधी करायचे, घरातले काय, नुसार तुम्ही सेवेला पण वेळ काढू शकता. तर असं म्हणजे हे सांगायचं होतं मला की कामं किती असो सेवा करा, सेवेसाठी वेळ काढा, कामात काम करून सेवा करा, बाकी दुसरं काही नाही. तर असा पूर्ण आजचा दिवस होता. तर आता पुढचं तुम्हाला काही दाखवत नाही, कारण आता स्वयंपाक वगैरे नैवेद्य दाखवून स्वयंपाक उपवास सोडायचा एवढंच बाकी राहिलेले, बाकी दुसरं काही नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.